नमस्कार मित्रांनो, मी मुक्ता. तर मी माझं चॅनल सुरू केलेलं आहे, चुलीवरची चव या चॅनलचं नाव आहे. आणि काल मी व्हिडिओ टाकला, मांड्याची रेसिपी टाकली आहे आणि त्याला सपोर्टसुद्धा मिळाला, दोन सबस्क्रायबर आणि व्ह्यूजसुद्धा मिळाले. मला खूप आनंद झाला. तुम्ही बघू शकता चुलीवरची चव या चॅनलवर गावरानी पद्धतीचे व्हिडिओ मिळणार. आणि हे बघा मिरच्या, पूर्ण gavaran म्हणजे माझ्या शेतामध्ये मी पूर्ण भाजीपाला लावला आहे. हे बघा मिरची, टमाटर, वांगे सगळं, म्हणजे विकत आणायचं काम नाही, माझ्या शेतातून मी तोडून नेणार आणि रेसिपी दाखवणार. तर माझ्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा आणि कोणाला मिरच्या हव्या असतील तर सांगा, माझ्याकडे खूप साऱ्या आहेत. हे बघा, हे बघा एवढ्या मोठ्या मी मिरच्या तोडल्या. हव्या असतील तर सांगा, गावरानी आहे, फवारणी वगैरे काही नाही आहे. आणि आपल्या रेसिपी सुद्धा अशाच होणार आणि खायला सुद्धा करून चविष्ट, आणि तुम्ही केला तर फारच चांगल्या, बघून करणार तर तुम्हाला शाबासकी जरूर मिळणार, कारण की मला मिळतं, मी अशा रेसिपी बनवते तर. आणि मला खूप आनंद होता काल तुम्ही मला सपोर्ट दाखवला आणि असेच सपोर्ट करत राहा. माझी रेसिपी पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.